नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद, ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात आहे शिक्षक, गृहपाल, नर्स, शिपाई, सुरक्षा रक्षक, स्वयंपाकी आणि मदतनीस व इतर पदांकरिता खूप मोठी भरती घेण्यात येत आहे. तर ती भरती आपण पाहूया. तर बघा मित्रांनो, सरस्वती विद्या प्रसारक मंडळ अंतर्गत आयडीयल इंग्रजी माध्यम शाळा जळगावमध्ये शिक्षक, गृहपाल, नर्स, शिपाई, सुरक्षारक्षक, स्वयंपाकी, मदतनीस इत्यादी पदांसाठी मोठी पदभरती राबवण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांची थेट मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया राबविण्यात येत आहे. तर मित्रांनो, सरस्वती विद्या प्रसारक मंडळ अंतर्गत आयडीयल इंग्रजी माध्यम शाळा जळगाव येथे विविध पदांकरिता जसे शिक्षक, गृहपाल, नर्स, शिपाई, सुरक्षारक्षक, स्वयंपाकी, मदतनीस इत्यादी पदांकरिता पदभरती राबविण्यात येत आहे. या सदर पदभरतीकरिता उमेदवारांची निवड ही थेट मुलाखतीद्वारे करण्यात येणार आहे. तर पदांची संख्या एकूण 50 ते 55 पदे रिक्त असून ती तात्काळ भरावयाची आहे. सविस्तर माहिती आपण पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, पदनाम आहे यामध्ये प्राचार्य, प्राथमिक माध्यमिक शिक्षक, प्राध्यापक, शैक्षणिक समुपदेशक, अकाउंटंट, लिपिक, हॉस्टेल रेक्टर, गृहपाल पुरुष महिला, नर्स, शिपाई, सुरक्षारक्षक, डाटा एंट्री ऑपरेटर, सफाई कर्मचारी, मदतनीस, स्वयंपाकी इत्यादी पदांकरिता भरावयाची पदे खालीलप्रमाणे आहेत. बघा, अनुक्रमांक, पदनाम, पदांची संख्या किती आहेत हे आपण पुढील भागात पाहत आहोत. नंबर 1 पहिला आहे प्राचार्य. प्राचार्यमध्ये इथे सांगितलेलं आहे, बघा मित्रांनो, नंबर 1ची पद आहे प्राचार्य. प्राचार्य एकूण एक जागा आहे, एक जागासाठी आपल्याला मुलाखत द्यावयाची आहे. नंबर 2 प्राथमिक व माध्यमिक शिक्षकसाठी एकूण 10 जागा आहेत. 10 जागांसाठी आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर नंबर 3 आहे प्राध्यापक भौतिकशास्त्र म्हणजेच फिजिक्स, रसायनशास्त्र, केमिस्ट्री, जीवशास्त्र म्हणजेच बायोलॉजी, इंग्रजी, एकूण 8 जागांकरिता ही सदर वॅकन्सी आहे. नंबर 4 आहे शैक्षणिक समुपदेशकसाठी एकूण 3 वॅकन्सी आहे, 3 जागा इथे भरायची आहे. नंबर 5 आहे अकाउंटंट, अकाउंटंटसाठी एकूण 2 जागा आहेत, 2 जागा भरायची आहेत. नंबर 6 आहे लिपिक, लिपिक या पदाकरिता एकूण 3 जागा आहेत, 3 जागा इथे भरायची आहे. नंबर 7 आहे हॉस्टेल रेक्टर, पुरुष किंवा महिला, एकूण 2 भरायचे आहेत, दोनास दोन, दोनास दोन, पुरुष आणि महिला. आठवा आहे गृहपाल, पुरुष, एकूण 2 पदे भरायची आहे. नववा आहे गृहपाल, महिला पाहिजे आहे, एकूण 2 पदे भरायची आहे. नंबर 10 नर्स, नर्स एकूण 3 पदे भरायची आहे. 11 शिपाई महिला पुरुष, शिपाई महिला आणि पुरुष 3 3 भरायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर 12वा आहे सुरक्षा रक्षक, एकूण 3 पदे आहेत ते भरायचे आहे. म्हणजे एकूण पदांची जर आपण टोटल केली तर आपल्याला एकूण पदे 50 ते 55, 55 पदे, 50 ते 55 पदे इथे होत आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर 13वा आहे डाटा एंट्री ऑपरेटर, एकूण 3 पदे आहेत. नंबर 14 आहे सफाई कर्मचारी आणि मदतनीस, ठीक आहे, दोनास तीन. त्याच्यानंतर 15 आहे स्वयंपाकी महिला, एकूण 7 पदांची आवश्यकता आहे. बघा मित्रांनो, सर्वात मोठी जम्बो भरती आहे आणि ही भरती खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्यानंतर बघा शैक्षणिक अर्हता काय मागत आहे. पदानुसार सविस्तर अर्हता पाहण्यासाठी खालील नमूद सविस्तर जाहिरात पाहायची आहे. खाली जाहिरात आहे, आपण ते पाहणारच आहोत. थेट मुलाखत दिनांक ठिकाण सदर पदाकरिता अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी थेट मुलाखतीसाठी इंग्लिश मीडियम स्कूल, दादावाडी, श्रीरामनगर, जळगाव येथे दिनांक 27 एप्रिल ते दिनांक 7 मे 2024 पर्यंत सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत सर्व कागदपत्रासह हजर राहायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, तर जे उमेदवार इच्छुक आहेत अशा सर्व उमेदवारांनी थेट मुलाखतीसाठी इथे दिलेला पत्ता आहे इंग्लिश मीडियम स्कूल, दादावाडी, श्रीरामनगर, जळगाव येथे दिनांक 27 एप्रिल ते दिनांक 7 मे 2024 पर्यंत सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत सर्व कागदपत्रासह हजर राहायचे आहे. चला, सविस्तर जाहिरात इथे दिलेली आहे, ती जाहिरातसुद्धा आपण पाहूया, म्हणजे तुम्हाला जाहिरातीनुसार माहिती मिळू शकेल. ठीक आहे मित्रांनो, बघा, जाहिरात डाउनलोड झालेली आहे. ठीक आहे. ही जी न्यूज आहे ही लोकमत पेपरमध्ये आलेली आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, सविस्तर माहिती, आयडीयल इंग्लिश मीडियम स्कूल, ठीक आहे, श्रीरामनगर बिहाइंड दादावाडी, जळगाव. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत तुम्हाला. बघा, पोस्ट दिलेले आहे आणि पोस्ट ऑफ नंबर दिलेला आहे आणि क्वालिफिकेशन्स किती मागितलं आहे ते दिलं आहे. एकूण 15 पदे आहेत मित्रांनो. वॉक इन इंटरव्ह्यू, ठीक आहे. वॉक इन इंटरव्ह्यू इथं सांगितलं आहे, मुलाखतीद्वारे निवड प्रक्रिया होणार आहे. ठीक आहे. 27 एप्रिल ते 7 मे 2024पर्यंत तुम्हाला दुपारी 2 वाजेपर्यंत, म्हणजे 10 ते 2 वाजेपर्यंत तुम्हाला मुलाखतीस हजर राहायचं आहे. ठीक आहे. क्वालिफिकेशन्स इथे सांगितलं आहे. प्रिन्सिपलसाठी MA M.Ed with experience त्यांना पाहिजे आहे. त्याच्यानंतर primary secondary school teachers in English, math, science, Hindi, computer, social सायन्ससाठी graduate in the concern subject with B.Ed, D.Ed in English with computer knowledge पाहिजे आहे. Number third, professor for physics, chemistry, maths, biology, English, त्यासाठी graduate in the concern subject with MSc B.Ed किंवा MSc त्यांना पाहिजे आहे. त्यानंतर number 4, educations counsellor PRO, graduate with communications skill त्यांना पाहिजे. Number 5, accountant, BCom with Tally. Number 6, clerk, knowledge about school record. ठीक आहे. त्याच्यामध्ये कम्युनिकेशन स्किल आणि कम्प्युटर नॉलेज आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे number 7, hostel rector, male female पाहिजे आहे. MSW, BSW अनुभवी इत्यादी त्यांना पाहिजे आहे. नंबर 8, हाऊस मास्टर, याच्यामध्ये D.Ed किंवा B.Ed कुठल्याही पदाचे उमेदवार त्यांना पाहिजे. नंबर 9, हाऊस मदर, D.Ed किंवा B.Ed त्यांना पाहिजे आहे. त्याच्यानंतर 10, नर्स, BSc nursing त्यांना पाहिजे आहे. नंबर 11, शिपाई महिला किंवा पुरुष, अनुभवी इत्यादी, इयत्ता 8वी ते 10वी पास असणे आवश्यक आहे. नंबर 12, सेक्युरिटी गार्ड, अनुभवी, 8वी ते 10वी पास असणे आवश्यक आहे. Number 13, data entry operator, BA, BCom किंवा BSc यापैकी कुठलंही त्यानंतर कम्प्युटरचे ज्ञान असणे आवश्यक आहे. नंबर 14, सफाई कामगार मदतनीस, अनुभवी व्यक्ती त्यांना पाहिजे आहे. नंबर 15, स्वयंपाकी महिला, त्यांना अनुभवी पाहिजे आहे. ठीक आहे. इत्यादी पदांकरिता ही सदर मुलाखत होत आहे. तर सदर मुलाखतीला जे उमेदवार इच्छुक आहेत अशा सर्व उमेदवारांनी दिलेल्या सदर पता दिलेला आहे तुम्हाला, त्या पत्त्यावर तुम्हाला काय करायचं आहे, मुलाखतीला आवर्जून उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल लगेच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रापर्यंत शेअर करा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा ब्राईट फ्युचर अकॅडमी, आपला हा चॅनेल. धन्यवाद.